स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महापालिकेतर्फे दोन मेगा आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोन हजारहून अधिक नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी केली.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दोन भव्य मेगा आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर अनुक्रमे नई जिंदगी नागरी आरोग्य केंद्र आणि मकबुले आम चॅरिटेबल ट्रस्ट व मजरेवाडी नागरी आरोग्य केंद्र आणि किर्लोस्कर फेरस इंडस्ट्री यांच्या संयुक्त अनुक्रमे घेण्यात आले. याशिवाय नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र नीलमनगर, न्यू बुधवारपेठ शहर दवाखाना व हुडको परिसरात आणि विडी घरकुल परिसरातील नवीनच मार्कंडेय आरोग्य वर्धिनी केंद्राचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या आरोग्य शिबिरामध्ये गरोदर माता, लहान मुले, रक्तदाब, मधुमेह, कर्करोग तसेच नेत्ररोग तपासणी करण्यात आली. या शिबिरांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सुमारे दोन हजार ते दोन हजार दोनशे लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली आहे. लाभार्थ्यांना आवश्यक औषधोपचार, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, पाचशे लाभार्थींना मोफत चष्मा वाटप तसेच पुढील उपचाराकरिता रुग्णालयात संदर्भित करण्यात आले आहे. या उपक्रमात महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी, विविध खाजगी तज्ज्ञ डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, एम पी डब्ल्यू आशाताई यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शिबिरांच्या यशस्वी आयोजनाचे समाधान व्यक्त केले व नागरिकांनी वेळोवेळी आरोग्य तपासणी करून घ्यावे असे आवाहन केले.